द्रौपदी नारी, राखो लाज हमारी, गोवर्धन गिरिधारी। तुम बिन मोरी कौन खबर ले, तुम बिन मोरी कौन खबर ले, गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी।
तुम बिन मोरी
कौन खबर ले, तुम बिन मोरी कौन खबर ले, गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी। मोर मुकुट पीतांबर शोभे,
मोर मुकुट पीतांबर शोभे,
कुंडल की छवि न्यारी रे, गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी रे,
गोवर्धन गिरिधारी।
तुम बिन मोरी
तुम बिन मोरी कौन खबर ले,
मीरा के प्रभु श्याम सुंदर,
मीरा के प्रभु श्याम सुंदर,
चरण कमल बलिहारी रे, गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी रे, गोवर्धन गिरिधारी। तुम बिन मोरी कौन खबर ले, तुम बिन मोरी कौन खबर ले, गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी। बोलिए गोवर्धन गिरिधारी लाल की, गोपाल कृष्ण भगवान की, भागवत महापुराण की जय. जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम. सर्वत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. हरि ओम शांती शांती शांती. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, आदिशक्ती मुक्ता, समर्थ सद्गुरु गजानन महाराज, सियावर रामचंद्र भगवान, पवनसुत हनुमान की, बोलो रे भाई सब संतन की जय. उद्या आज दुपारच्या सत्रामध्ये आपल्याला रुक्मिणी स्वयंवर करायचा आहे. म्हणून त्या रुक्मिणी स्वयंवरासाठी सुद्धा झाकी बनवायची आहे. कुणीतरी नवरदेव नवरी व्हायचे आहे, नवीन झालेले लग्न जर असेल कोणी जोडपं किंवा लहान मुलांना त्या ठिकाणी नवरदेव नवरी बनवा कोणाला तरी, आणि ते रुक्मिणी स्वयंवर या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. म्हणून सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहा, लग्नाची तयारी करा, हा धर्म मंडप सजवा, मंडप त्या ठिकाणी आणा, फुलांनी त्या ठिकाणी हा मंडप सजवा आणि सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहा. वऱ्हाडी मंडळी त्या ठिकाणी सर्वांनी या आणि लग्नाचं जेवण शेवटच्या दिवशी काल्याच्या दिवशी होईल, त्याची दक्षता घ्या. त्या प्रसाद वाटून द्या, तो प्रसाद सर्वांना.
आहे घेऊन या नवरे नवरीले. दक्षिणा आहेराला साडी कपडे.
हा, आहेर घेऊन या तरी कोणी कपाट.